सुनीलची बायको आजच माहेरी गेली. खूप दिवसानंतर बायको माहेरी गेली म्हणून सुनील जाम खुश होता. त्याने पहिलं काम कोणतं केलं असेल तर ते म्हणजे त्याच्या कॉलेजच्या जुन्या मित्रांना कॉल करून रात्री पार्टीसाठी बोलावलं. रात्री त्याचे मित्र आले. सुनीलने दारूची आणि मटणाची सोय करून ठेवली होती. सगळी मंडळी दारूच्या नशेत बेधुंद झाली होती. अचानक अजयने विषय काढला, सुनील, कॉलेजला असताना काय हवा होती रे तुझी. तुझी ती गर्लफ्रेंड अनन्या दिसायला काय हॉट होती. संपूर्ण कॉलेज तिचा दिवाना होता. ती मात्र तुझ्यावर मरायची. पण तू बसला आता अशी बायको करून जी ना तुला शोभते ना तुझ्यावर तिचं प्रेम आहे. फक्त तुला धाकात ठेवणं एवढंच तिचं काम. अजय दारूच्या नशेत सत्य बोलून गेला. सुनील मात्र भावूक होऊन शांतपणे मित्राचं ऐकत होता. सकाळी उठल्यावर सुनीलला रात्रीचं अजयचं बोलणं आठवलं. त्याने लगेच मोबाईलमध्ये अनन्याचा नंबर सर्च केला. बेबी नावाने तिचा नंबर सेव्ह होता. त्याने तिला कॉल केला. पाच सहा रिंग गेला, पण अनन्याने कॉल उचलला नाही. सुनीलला कळून चुकले की तिने त्याचा नंबर डिलीट केला असेल. थोड्या वेळाने तो निवांत बसला होता तेव्हा मोबाईल वाजला. अनन्याचा कॉल होता. सुनीलने आनंदाने चटकन कॉल उचलला. हॅलो अनन्या, कशी आहेस? मी छान रे, तू कसा आहेस? आणि बायको माहेरी गेली का? इतक्या दिवसानंतर माझी आठवण आली का? एका मागोमाग सलग तीन प्रश्न तिने सुनीलला विचारले. सुनील गालातल्या गालात हसून तिला सगळं ठीक आहे, फक्त आठवण आली म्हणून कॉल केला म्हणाला. आज संध्याकाळी ऑफिस नंतर भेटायचं का गुडलक कॅफेला? अनन्या, अरे भेटूया ना, खूप दिवस झालेत मला पण गुडलकला जाऊन भेटू भेटू म्हणाली. संध्याकाळी सुनील अनन्याची वाट पाहत कॅफेमध्ये बसला होता. ती आली तोच सुंदर पिंक वन पीस घालून आणि कॉलेजप्रमाणे आताही ती तेवढीच आकर्षक दिसत होती. हलकीशी स्माईल देऊन ती बसली. बऱ्याच वेळ ते दोघे एकमेकांकडे बघत होते. अनन्या म्हणाली, का रे इतक्या दिवस माझी आठवण नाही का आली तुला? सुनील म्हणाला, अगं खरं सांगू का, माझी बायको इतकी जुनाट आहे की नवऱ्याला साधं मित्रांसोबत पण कुठे मोकळीक देत नाही, तर जुन्या मैत्रिणी तर शक्यच नाही. तुझं सांग, सुनीलने विचारले. सोड रे, माझं नशीबच फुटकं. तू घरच्यांच्या म्हणण्याप्रमाणे लग्न केलंस आणि माझ्याकडे पर्याय उरला नाही. माझ्या नवऱ्याचं आणि माझं अजिबात पटत नाही. खूप मोठी कहाणी आहे, सोड. त्या संध्याकाळनंतर सुनील आणि अनन्या रोजच भेटायला लागले. त्यांच्यातील जवळीक हळूहळू वाढू लागली. सुनील तर पूर्णपणे तिच्या स्वाधीन होण्यास तयार होता. फक्त त्याच्या बायकोने तयारी दाखवावी अशी त्याची इच्छा होती. मूलबाळ झाल्यावर मग कुठे काही शक्य होतं.
महिनाभरानंतर बायको माहेराहून परत आली. आल्यावर तिने सुनीलवर लक्ष ठेवायला सुरुवात केली. सुनील आता अनन्याशिवाय राहू शकणार नव्हता. बायकोला कटवून त्याच्या खऱ्या प्रेमासाठी सुनील कसा लढला आणि त्याने तिला भेटण्यासाठी कशी युक्ती शोधली व पुढे काय झाले हे जाणून घेण्यासाठी कॉमेंट्स बॉक्समध्ये कळवा. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.